नमस्कार गावकऱ्यांनो, तर उद्या आमका नाशिकाक जावचा. नाशिकाक म्हणजे माझ्या सासरी जावचा. तर माका काय कदाचित व्हिडिओ एडिटिंगला टाईम भेटाक शकता रात्रीच्या टायमाक, पण व्हॉइस ओव्हर करूक टाईम भेटायचो नाही. त्याच्यामुळे तसं मी असे raw video बनवते, तर थोडा समजून घ्या. तर आता मी भो दुधी भोपळ्याचे पराठे बनवते, तर त्याचे ती रेसिपी मी आता मी तुमका दाखवतोय. तर हे बघा, दुधी भोपळं असो स्वच्छ धुवून त्याच्यावरची साल अशी काढून घ्यायची आणि तो असं भो किसायचो. हे बघा, मी अर्धो निम्मो किसून झालो, बारीक असं किसून घ्यायचो आणि किसून घेते मी भोपळं आणि पुढची रेसिपी तुमका दाखवते, बोलते थोड्या वेळात. या भोपळ्याच्या किसात ना जितक्या गव्हाचा पीठ भिजाक शकता, मळाक शकता तितक्या थोडा थोडा करून पीठ घ्यायचं आहे. बघा मी घेतलं आहे. आता ह्याच्यात थोडंसं असं मिक्स करतोय आणि त्याच्यात नंतर मसाले टाकूया आपण. आधी मिक्स करून घेऊयाच. तर हे बघा, सगळे घरचेच मसाले असतात. धना पावडर, हळद, आपली मालवणी मसाला, गरम मसाला मालवणीचा, ह्यो ओवो असा आणि ही कुटलेली बडीशेप आणि ह्या चवीपुरता मीठ. आणि हे सगळे जे मसाले आहेत ना ते आपल्या आवडीनिवडीप्रमाणे टाकायचे आणि ना कोथिंबीर टाकायची. आता हे बघा, हे मी सगळे मसाले टाकून घेतले आणि पाणी अजिबात नाही टाकायचा. पण माझ्याकडून घाई गडबडीत असं झाला की थोडंसं पीठ माझ्याकडून ह्या किसामध्ये जास्त टाकला गेला. पण बघूया, जर ह्याच्यातच जर मिक्स झाला व्यवस्थित तर मी अजिबात पाणी नाही टाकूचं आहे. पण जर वाटलीच गरज तर थोडंसं नॉर्मल फक्त पाण्याचा हात लावून लावून फक्त मी पीठ मळून घेतलं आहे. पण तुम्ही माझ्यासारखी चूक नको करू. ते हे बघा, गरज तर काय पडत नाही पाणी पाण्याची, बरोबर झाला पीठ. आता ह्या मळतंय, थोडी घाई गडबड चालू आहे ना, त्याच्यामुळे ह्या सगळं असे कामं बिघडतात, पण ठीक आहे. हे बघा, असं पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. पाणी बिलकुल बंद, अजिबात नाही टाकायचं, कारण भोपळ्याकच इतक्या पाणी सुटतं ना, काय गरजच नाही तुमका पाणी टाकूची. माका तर असं वाटतं की अजून थोडं पीठ टाकूचं लागतं ह्याच्यात. तर भोपळ्याचा पाणी म्हणजे पीठ किती जाड होतं पातळ होतं त्याच्यानुसार पीठ आपला गव्हाचा पीठ हा ॲडजस्ट करायचा. तर आता आपलं हे बघा पीठ मळून झालं आणि मी कुकरच्या डब्यात ठेवलं आहे आणि बाहेर ठेवले तर कदाचित तर पातळ पण होऊ शकता. म्हणून आता थोडा वेळ झाकून जसं आपण बाहेर ठेवतो बाकीचं पीठ तसंच ह्या पीठ ठेवायचं असतं, पण बाहेर ठेवलं तर पातळ होऊ शकता. मला आता मी त्या बघा फ्रीजमध्ये ठेवून देते थोडा वेळ आणि पंधरा वीस मिनटं झाल्याच्या नंतर आपण पराठे लाटूया.
तर पंधरा वीस मिनटं पीठ मी रेस्टसाठी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे आणि पीठ हा ना आता फ्रीजमध्ये ठेवायचा, पीठ अजिबात पातळ होत नाही, हीच आपली secret tip असा. आणि दुसरा म्हणजे दुधी भोपळो घेताना विदाऊट बियांचो घ्यायचो, त्याच्यामुळे पण बरंच फरक पडता. आणि ह्या बघा पीठ जशाचा तसा हा घट्ट एकदम. चला तर आता मी पराठे तुमका लाटून दाखवते. तर हे बघा चपातीच्या जेवढी चपातीचो आपण गोळो घेतो ना तेवढं मी गोळो घेतलं. आता त्याका सुक्या पिठात असा बुडवायचा दोन्ही साईडनी, थोडासा असा आपली पुरी असता तेवढा लाटायचा आणि त्याच्यावर तेल लावायचा आणि त्या असं त्रिकोणी हे बघा असं दुडायचा, ह्या बघा त्रिकोणी. आणि त्याका पुन्हा सुक्या पीठ लावायचा, व्यवस्थित लावायचा पीठ आणि लाटायची चप चपातीसारखी उलटं सुलटा करून लाटून घ्यायचा. ही अशी लाटून घेतलंय. आता तव्यात थोडा तेल लावायचा, असा घेऊन असं टाकायचा. असा टाकलेला का थोडासा असा उलट सुलट करून आपली चपाती भाजतात तशी भाजून घ्यायची तेल लावून. असं थोडा थोडा तेल लावायचा. आता कोणाक जास्त तेल आवडतं कोणाक नाही आवडत, आपल्या हिशोबान लावायचं तेल. हे बघा झालो आपलं पराठो रेडी. झाले आपले पराठे मस्तपैकी असे. आणि आपला दही. चला तर मग यावा सगळीजण जेवक. तर झाले आपले आता पराठे रेडी, हे बघा. आणि आपला दही.
चालू आहे का?
चला मग या सगळीजण जेवक. चला आजच्या पुरती इतके गजाली, भेटूया अशाच नवीन ओल्या सुक्या मालवणी गजालींमध्ये. तोपर्यंत बाय.